मागील अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेला बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील पाणी प्रश्न आज खऱ्या अर्थाने मार्गी लागला आहे. नुकतेच रामनवमीचे औचित्य साधून 20 लाख लिटर पाण्याच्या जलकुंभाचे लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. बदलापूर पूर्व कात्रप परिसरात मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती निर्माण झाली असताना लोकसंख्येच्या तुलनेत पाण्याची मोठ्या प्रमाणात कमतरता भासत होती. यासाठी स्थानिक माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांनी पाण्यासाठी पाठपुरावा केला असताना त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून परिसरातील पाणी प्रश्न आता कायमचा मिटला असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. या जलकुंभामुळे कार्मेल शाळा परिसर, कचरा तलाव परिसर व पेट्रोल पंप परिसर भागातील नागरिकांना दिलासा मिळाला असून येत्या 15 मेपर्यंत कात्रप भागातील जलकुंभाचे काम पूर्ण होणार असून आणखीन 10 जलकुंभ प्रस्तावित असल्याचेही आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. यावेळी माजी नगरसेवक नरहरी पाटील, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, आदित्य पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक शरद तेली, संभाजी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कात्रप परिसर हा नव्याने वाढलेला जो परिसर आहे, या सर्वच बिल्डिंगना खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा होता. या विभागाच्या नगरसेविका आमच्या प्रमिलाताई पाटील आणि या भागातल्या सगळ्या वार्डांच्यातल्या कार्यकर्त्यांची, नागरिकांची खूप मोठी पाण्याची समस्या होती. त्याचा पाठपुरावा केल्यानंतर या जलकुंभाचं सगळ्यात अगोदर बदलापूरला लोकार्पण करण्याचा रामनवमीच्या मुहूर्तावर आज 20 लाख लिटर पाणी कात्रप परिसराला दिलं जातो आहे. निश्चितपणे नागरिकांना मोकळ्यापणाने पाण्याचा वापर करायला आज सुरुवात होईल आणि मनापासून त्यांना शुभेच्छा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.